राज्यात पावसाने उघडीप दिल्याने उन्हाचा चटका आणि उकड्यात वाढ झाली. मान्सूनचे प्रवाह कमजोर झाले असले तरी राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. आज पाच जून रोजी राज्यात विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या तापमानात चढ उतार सुरूच राहणार आहेत. वेगाने महाराष्ट्रात धडकलेला मान्सून कमजोर होतानाच पावसाने उघडीप दिली. आज पाच जून रोजी कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी वेगाने आगमन करणाऱ्या मान्सूनची चाल आठवडाभरापासून थांबली आहे. महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिसा ते पश्चिम बंगालमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सूनने पुढे चाल केली नाही. अरबी समुद्रातून सव्वीस मे पासून तर बंगालच्या